साक्षी मलिक बद्दल मला चर्चा करायची आहे आणि म्हणून मी आपल्या समोर लाईव्ह आलोय. बजरंग पुनियाबद्दल मला चर्चा करायची आहे म्हणून मी आपल्या समोर आलोय. ही कोण लोक आहेत ज्यांनी या देशासाठी स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर कुस्तीमध्ये त्यांनी देशासाठी एवढी पदकं मिळवली, पारितोषिक मिळवलं. त्या बजरंग पुनियाला तर पद्मश्री दिलाय सरकारने. साक्षी मलिकचं किती कौतुक केलं आपल्याच देशातल्या प्रत्येक नागरिकाने. पण ज्यावेळेस त्याच खेळाडूंना त्यांच्या खेळामध्ये आपल्या सहकारी मुलींचं कुस्तीगीर महासंघाकडून शोषण होतंय, त्यावेळेस तिच्या पाठीशी कुणीच आलं नाही. साक्षी मलिकचं काही होऊ द्या, त्यांना ब्रिजभूषण सिंग पाहिजे. साक्षी मलिक किंवा तिच्यासारखे कितीही खेळाडूंची इज्जत वेशीवर टांगली जाऊ द्या, यांना फक्त तो बलात्कारी ब्रिजभूषण सिंगच पाहिजे. अरे असं काय त्या नेत्यांमध्ये, असं काय मिळतंय सरकारला या घाणेरड्या वृत्तीच्या लोकांना पाठीशी घालून? उत्तर फक्त एकच आहे की नो कॉमेंट्स. साहेब, ही अवस्था आहे या देशातल्या खेळाडूंची. काल साक्षी मलिकनं ब्रिजभूषण सिंगला पदावून काढलं. 7-8 महिने झालं ती संघर्ष करते. तो कसा वाईट आहे, तो कसा शोषण करतो महिला खेळाडूंचं, त्याच्यावर तिनं अख्खा इतिहास मांडला, तिनं एकटीनं नाही मांडला. ते फोगाट भगिनी असतील किंवा बजरंग पुनिया असेल किंवा साक्षी मलिक असतील, ही सगळी खेळाडू माणसं डॉलर आहेत हो खेळातले. कर्तृत्वाने इतिहास घडवला ह्या लोकांनी. आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, त्या ज्या राज्यातून प्रतिनिधित्व करतात तिथल्या सुद्धा मुख्यमंत्र्यांनी, नागरिकांनी यांचं कौतुक केलं. पण काळ आता संकटाचा आहे, काळ असा भयानक आहे त्यांच्यासाठी. त्या सगळ्या ह्याच्यातून त्यांनी संघर्ष केला. मला आठवतंय, तुम्हाला आठवतंय की नाही माहित नाही, पण याच साक्षी मलिकनं, बजरंग पुनियानी, त्या फोगाट मुलींनी ज्या पद्धतीनं जंतर मंतरवर सुद्धा म्हणजे उपोषणाचं हत्यार उपसलं, संवैधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. साहेब, यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला, रात्रीत उचललं गेलं. साधी गोष्ट नाही, एखाद्या खेळाडूला ज्या पद्धतीनं बेशर्मीनं त्यांचं हलहाल करून त्यांना छळलं जात आहे, संवेदना बोथट नाही मेल्यात या देशातल्या सत्ताधाऱ्यांच्या. मला कुणाबद्दलही बोलायचं नाही, सगळे जाणकार आणि ज्येष्ठ नेते आहेत, हा देश चालवतायत म्हणजे ते ग्रेटच असतील, परंतु ते माणसासाठी ग्रेट नाहीत, मुक्या जनावरांसाठी ग्रेट असावेत असा माझा संशय. साक्षी मलिक, तू कितीही वरड, कितीही बोंबल, कितीही तडपड कर, तू कुस्ती सोड नाही तर अजून काय कर, तुझी किंमत या देशाला नाही, या देशातल्या नागरिकांना, नेत्याला, प्रशासनाला, सरकारला सुद्धा नाही. कारण एवढंच आहे, ब्रिजभूषण सिंगवर आरोप झाले, गुन्हा दाखल झाला, पोलिसांनी अटक नाही केली साहेब, सरकारने पाठीशी घातलं, हकालपट्टी नाही केली सरकारमधून. बाहुबली नेता आहे. काय झालं पुढं? ठीक आहे, त्या पदावरून त्याला काढायला लागलं. त्याच्याच मर्जीतला ब्रिजभूषण सिंग यांच्या मर्जीतला संजय सिंह त्या ठिकाणी त्या पदावर बसले. त्यांनी सांगितलंय, कालच स्टेटमेंट आहे, आज सगळ्या वर्तमानपत्रात देशातल्या छापून आलंय. संजय सिंह म्हणतात, ज्यांना राजकारण करायचंय त्यांना राजकारण करू द्या, ज्यांना प्रसिद्धी मिळवायची त्यांना प्रसिद्धी मिळवू द्या, ज्यांना खेळायचंय त्यांनी खेळा. हे कोण सांगतंय? एका आरोप असलेल्या चौकटीतल्या आरोपीचा सहकारी माणूस. बरं, ही सुद्धा सगळी म्हणजे ज्येष्ठ माणसं आहेत वयाने. अरे तुमच्या मुलीच्या वयाच्या मुली ज्यावेळेस आरोप करतात ते वेडे आहेत का? ज्या साक्षी मलिकला वेदना झाल्या, कालचीच गोष्ट आहे, तुम्हाला आठवत असेल तर, की हे जे काही होत आहे या देशामध्ये हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि मला दुर्दैव या गोष्टीचं वाटतंय म्हणून मी आपल्या समोर चर्चा करतोय. देशातल्या महिला संघटना कुठे आहेत? देशातल्या महिला आघाडी संघटना, वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या संघटनेच्या किंवा खाजगी संस्थेच्या रजिस्टर संस्था, कोणीही बोलत नाही. म्हणजे फक्त लोचके तोडणारी पुरुष प्रधान संस्कृती या देशामध्ये एक नंबरला आहे, हे मी स्वतः सांगतोय. कारण प्रत्येक घरात कुणाची तरी आई, कुणाची तरी बहीण, कुणाची तरी मुलगी, कुणाची तरी मैत्रीण ही लहानपणापासून खेळ ह्या प्रकारातून पुढे गेलेली आहे, खेळाडू म्हणून. त्या सगळ्यांना जर असेच वाईट अनुभव आले येतील भविष्यात सुद्धा किंवा सध्या सुद्धा आले असतील, भविष्याची सुद्धा वाट पहा. आणि हे जर भयानक परिस्थिती असेल तर तुमचं काय होणार? साक्षी मलिक, तू कितीही ओरड, सरकारच काय, इथली माणसं सुद्धा तुझ्या पाठीशी उभं राहू शकत नाही. ही अवस्था आणि व्यवस्था आहे. त्याच्या पुढची हाईट म्हणजे आज घडली. मित्रांनो, आज बजरंग पुनिया जो याच साक्षी मलिकचा सहकारी आहे, त्याने काय केलं माहितीये का? देशाने गौरव केला होता त्याचा पद्मश्री देऊन. पुरस्कार त्याला वेदना झाल्या की आम्हाला जर न्याय मिळत नसेल, इथल्या मुलींना न्याय मिळत नसेल, एक भाऊ म्हणून, त्यांचा सहकारी म्हणून, मित्र म्हणून मी संघर्ष करतोय या सरकार विरोधात नाही लढत. माझी सुद्धा चर्चा ही सरकार विरोधातली अजिबात नाही. कुणाला जर काय वाटत असेल तर अजिबात वाटून घेऊ नका. मी सरकारबद्दल नाही बोलत, त्यांच्या भावनेबद्दल बोलतोय. तो म्हणतोय वाईट प्रवृत्तीचा एक माणूस आहे, त्याच्यामुळे सरकारला का बदनाम करायचं? आणि ही खरी गोष्ट आहे. अरे या देशाचा सेक्युलर चेहरा, पुरोगामी चेहरा ह्या घाणेरड्या गोष्टीमुळे बदनाम होतोय आणि तो नुसता देशात नाही होत, ऑल इंडिया स्तरावर नाही तर जगामध्ये सुद्धा, इतर देशांमध्ये सुद्धा तुमची नाचक्की बदनामी होते. आज सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग आहे, मी जे चर्चा करतोय सगळ्या देशातले आपले इथले जे काही सहकारी मित्र आहेत ते सुद्धा पाहतायत. याचा अर्थ असा आहे की त्या तर नॅशनल बातम्या आहेत, इंटरनॅशनल व्हायला काय वेळ लागतो. कुठे आहेत भारतरत्नवाले? खरं तर भारतरत्न ज्यांना ज्यांना मिळालाय त्यांचं खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर सोडले तर जेवढ्यांना भारतरत्न दिलाय तो कसा मिळाला असेल, काय मिळाला, जसा महाराष्ट्र भूषण मिळतो तसाच भारतरत्न. प्रश्न एवढाच आहे, पद्मश्री वाल्यांनी पद्मश्री वापस करण्याची हिंमत दाखवली. भारतरत्नवाले ते क्रिकेट खेळणारे आहेत बघा, खेळाडूबद्दल ते कधीच कुठल्या बोलत नाहीत. किती सरकारची दहशत असते. अजूनही भारतरत्न दिलेल्या त्या क्रिकेटच्या देवाला साक्षी मलिकच्या वेदना त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचलेल्या नाहीत. हे दुर्दैव आहे आपल्या देशाचं. म्हणून मी चर्चा करतोय आपल्या समोर. संवेदना बोथट झाल्यात आमच्या इथल्या राज्यातल्या सुद्धा आणि देशातल्या लोकांच्या. नेहमी चर्चा केली जाते देशाच्या मंत्रिमंडळामध्ये, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये क्रीडा मंत्री हा खेळाडू असावा, कायदा मंत्री हा वकीलच असावा, शिक्षण मंत्री हा शिक्षणाशी निगडीत शिक्षक किंवा काय प्राध्यापक अजून जो काही शिक्षणाशी निगडीत असेल तोच असावा. पण असं घडतं का? अजिबात घडत नाही. दुर्दैव साहेब याचं आहे आणि दुर्दैव याचं याच्यासाठी वाटतंय की एक खेळाडू जर लढत असेल इथल्या घाणेरड्या व्यवस्थेविरोधात तर मग देशातल्या सगळ्या खेळाडूंनी ज्या टॉप लेवलच्या स्वतःला म्हणून घेतात, किती सांस्कृतिक दहशतवाद असतो बघा. सरकारच्या भीतीनं कदाचित प्रशासनाच्या किंवा अधिकाऱ्यांच्या भीतीनं पुढे येऊन बोलायला सुद्धा तयार नाहीत. आता साक्षी मलिक हा बजरंग पुनिया किंवा अजून ती फोगट भगिनी ज्या कुणी ह्यांच्या सोबत असतील त्या सगळ्यांचं हळूहळू त्यांना किती टॉर्चर केलं जाईल, त्रास दिला जाईल, वेगळं सांगायची गरज नाही. फक्त आता मीडिया ट्रायल असल्यामुळं त्यांच्या नादी कुणी लागत नाही, हे सुद्धा तेवढंच वास्तव आहे.
फक्त दुर्दैव या गोष्टीचं आहे की बजरंग, तू पद्मश्री वापस करतोय, तो इथल्या महिलांसाठी झटतोय, तूच एकटा या देशात पुरुष आहे, बाकीचे खेळाडू पुरुष असतील किंवा कुणी तुझ्या बाजूनं बोलायला तयार नाहीत. एवढा मोठा म्हणजे दहशतीसारखा हुकुमशाही एक पद्धत या देशामध्ये आली आणि त्याच्यावर आम्हाला महाराष्ट्रात बसून चर्चा करावी लागते, हे दुर्दैवी आहे. म्हणून मी सुरुवातीला म्हणलं की साक्षीचं काही होऊ द्या, बजरंगचं काही होऊ द्या, ब्रिजभूषण सिंग टिकले पाहिजेत. ते संजय सिंह त्याच पदावर बसून त्यांनी राजकारण केलं पाहिजे. हे जर आमचं वास्तव असेल, दुर्दैवी एक पद्मश्री मिळालेला देशातला टॉपचा खेळाडू पुरस्कार जो सर्वोत्कृष्ट किंवा सर्वोच्च पुरस्कार ज्याला मिळाला तो वापस करण्याची भाषा करतोय. सगळे विकले गेलेत, लक्षात घ्या. म्हणून ह्यांच्या पाठीशी राहत नाही आणि यांना न्याय मिळत नाही, हेच वास्तव आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. भारतरत्न जे ज्यांना मिळाला आणि जे आजही जिवंत आहेत, हयात आहेत, ते काय काय बोलत नाहीत? इतर खेळाडू का बोलत नाहीत? अरे क्रिकेटचा देव का बोलत नाही? याच्यावर आमच्या देशात चर्चा होत नाही. आणि ही फार मोठी सांस्कृतिक दहशत निर्माण केली, जे की सरकारच्या विरोधात तुम्ही बोललात तर तुम्ही खेळाडूतून आउट होता. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंना साऊथचे खेळाडू किती सन्मान न्याय देतात किंवा प्रतिनिधित्व देतात, तशीच दहशत इतर खेळाडूंची सुद्धा झाली. आम्हाला शून्य किंमत आहे आणि ह्याच संवेदना आहेत. धन्यवाद. फक्त अशा वाईट लोकांच्या पाठीशी लोक गप्प बसून सगळं पाहतायत, हेच दुर्दैव आहे. जय जिजाऊ.